तर तुम्ही बघू शकता अमोल शेटने दोन्ही गाड्या धुतल्यात त्याच्या मस्तपैकी.
ए अरे बाबा,
आणि सर पण आहेत.
हे करणच्या हातात, करण तू अगरबत्ती लाव की मी व्हिडिओ काढतो. तू अगरबत्ती लाव, मी मी व्हिडिओ काढतो.
चालूच आहे की रे.
तू अगरबत्ती लाव. करणच्या हस्ते जराशी काहीतरी.
अमोलच्या गाडीचं पूजन आहे, तुम्ही बघू शकता.
एक हिला एक हिला. थांब की गाडी चालू करतो.
गाडी चालू कर.
अरे तिच्या आईला.
त्याला आहे का? नारळाचा तुकडा द्या हो
हार हारामध्ये लाव ना भाऊ, हारामध्ये. थांबा थांबा, लाव द्या लाव द्या हारमध्ये खोच. चला सर, नारळ फोडा.
वालगुड्याला स्पर्धेत या दोन्ही गाड्या मिळाल्या, त्याच्या कष्टावर आज आपण या गाड्यांचं सन्मान करतो आहे. असंच पुढची गाडी अनेक स्पर्धेत मिळू द्या, आम्हाला वाडगुड्याला सुवर्ण पदक मिळू द्या.
तू थांब आता. आणि मस्तपैकी असं तालमीत पिंड वगैरे बनवलेली आहे दिवाळीची. आणि ह्याच तऱ्हेने माऊली भाऊ पण मालिश करून आलेले आहेत बाहेर.
आलेले आहेत
आणि तुम्ही बघू शकता एकदम तालीम सुमसाम शांतपणे.
आणि माऊली भाऊ कोकड्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. एन I S कुस्ती कोच रामसिंग राजपूत यांच्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा. पुढील वाटचालीस तुम्हाला असेच भरभरून यश मिळू दे.
तर इकडं नाता भाऊ नाता भाऊ आंघोळ करत आहेत. आणि माग आप्पासाहेब थोडंसं द्या तुमचं थोडंसं मार्गदर्शन पोरांना.
आता आम्ही आता आंघोळ केली करायला लागलेलो आहे. आता चौगुले आणि मी अ, आता माऊली भाऊची मालिश केली, आता आंघोळ करायला लागलोय.
आणि दिवाळीचं कसं काय शुभ?
दिवाळीची आता घरी बोलवलो नाही, आमचे वडील म्हणले तयारीच कर जरा थोडं, आता राहिलेत कमी दिवस आणि कमी दिवस म्हणून घरी जाता आलं नाही. दिवाळी आपली तालीमच.
ओके. आणि आम्ही आता थोड्या वेळाने फटाकडे वगैरे वाजवणार आहेत. तुम्ही बघू शकता तालमीत काय जास्त पोर नाही आहेत आणि मोजके दोन चार जण आहेत. आणि तर दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. तर आम्ही हा बॉम्ब फोडणार आहे आता, तुम्ही बघू शकता.
आणि तालमीत काय जास्त पोर नाही आहेत, बरेच पोरं घरी गेलेले आहेत. आता दिवाळी साजरी कराय आहेत, मोजकीच पोरं आहेत.
दिवाळी साजरी करायला.
हम्म. तर भावांनो, मी आलो होतो अशा सुमसाम ठिकाणी जिथं कोणच नाहीये, फक्त आम्ही तिघच आहेत. तुम्ही बघू शकता. आणि नियोजन खूप मोठं आहे. आणि असंच इकडं डोंगरावरती लाइटिंग वगैरे मस्त दिसतीये. पेटू तर ते पेटलं वाटते आता, आता लय पेटलं. चाप गावात कळची कुठे आहे? अगं, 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 डोक्यात पडली. वाचला. आता फोडतोय वाटते आज.
आम्ही काय दिवाळीला घरी गेलो नव्हतो बरं का, पण इथं दिवाळी साजरा करायचा प्रयत्न केलाय. आता मगाशी काय आम्ही ब्लॉग केला, तो एकच आमच्या गाव भाऊ भाऊ होता, तो फोडला आम्ही. आता ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. आता आम्हाला.
ओय दादा, एक एक दोन.
हे वरती टपूनच आहेत सगळे. हर्षल भाऊ जाऊ हे की दिसलेत की. हर्षल भाऊ, हर्षल हर्षल भाऊ पेटवा, पेटवा की. हे पेटून वर फेका की. अहो पेटून फेका की मध्ये पॅसेज मध्ये. फुसके निघले, फुसके निघले.
मी तिकडे जामतो. आहेत. गेले, फरार फरार झाली सगळी. शांत झाली. हे इकडून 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 इकडून.
दादा पाठीवर वार.
रील मध्ये दिसायचं होतं म्हणून केलं तसं.
हे इजलंय ते. वर टाक वर. एवढं फास्ट फेकतात वय, एवढं फास्ट फेकल्यावर कसं व्हायचं?
एक नंबर.